आतापर्यंत मी माझ्या बागेला PureCropBiotechचेच प्रोडक्ट वापरले. त्यातलं एक प्रोडक्ट मला खूप फायदेशीर ठरलं, ते म्हणजे PureLarger plus. हे PureLarger plus हे गेले मी चार पाच वर्ष झालं वापरतोय. त्याआधी ना लांबी होती ना फुगवणपणा होता, पण लार्जर प्लस वापरल्यापासून हा हा काय लांबी काय फुगवण सगळं कसं एकदम ओकेमध्ये झालं. आणि एकदम मनी कसं एकदम स्ट्रेट पेन्सिल पॉईंट सारखं आणि वापरायला पण सोपं हो. सेटिंगच्या स्प्रेला एकरी एक लिटर, मण्यामध्ये दहा टक्के पाणी आलं ना एकरी अर्धा लिटर फवारणी केली. गावातील लोक येऊन बघून बघून जायचे, त्यांना पण मी हे सांगायचो PureLarger प्लसच वापरा. लार्जर प्लस वापरायचं म्हणजे पॉईंटचा विषयच क्लोज.
PureCropBiotech, रसायनमुक्त गुणवत्ता, नफादायक शेती. अधिक माहितीसाठी संपर्क करा शहाऐंशी शून्य शून्य अठ्ठावीस दोन शून्य शून्य नऊ. आमच्याशी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवर जोडण्यासाठी W W W dot pure crop biotech dot com या वेबसाईटवर जा.